मित्रांनो, साठ नंतर शरीर एका वेगळ्या टप्प्यात जातं. या वयात घेतलेलं प्रत्येक घास तुमच्या आरोग्यावर थेट परिणाम करतो. पण दुर्दैवाने आपण अजूनही त्याच सवयी पाळतो ज्या तरुणपणी चालल्या पण आता घातक ठरतात. जर तुम्ही या वयात चुकीचे पदार्थ खात राहिलात तर त्याचा परिणाम हाडं, हृदय, मेंदू, मूत्रपिंड, संपूर्ण शरीरावर होतो आणि मग डॉक्टरांकडे फेऱ्या माराव्या लागतात, औषधांच्या डब्या वाढतात आणि पश्चाताप करण्याशिवाय काहीच उरत नाही. सर्वप्रथम बोलू तेलकट व तळकट पदार्थांबद्दल. भजी, वडे, समोसे तरुणपणी चालले, पण साठ नंतर यामुळे हृदयावर प्रचंड ताण येतो. कोलेस्ट्रॉल वाढतं, रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि अचानक स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक होऊ शकतो. अनेकदा लोक म्हणतात, आम्ही तर आयुष्यभर खात आलोय, पण तेव्हा शरीराची क्षमता वेगळी होती, आता नाही. दुसरी मोठी चूक म्हणजे जास्त मीठ. लोणची, पापड, फरसाण, तयार खाणं हे पदार्थ साठ नंतर विषासारखे आहेत. यामुळे रक्तदाब वाढतो, मूत्रपिंडांवर ताण येतो. मूत्रपिंड एकदा खराब झाले तर परत पूर्ववत होत नाहीत. तिसरा मुद्दा आहे गोड पदार्थ. साठ नंतर शरीरात इन्सुलिन कमी नियंत्रित होतं. जर या वयातही लाडू, पेढे, आईस्क्रीम, केक रोज खाल्ले तर डायबिटीज बिघडतो आणि डोळे, मूत्रपिंड, नसा सगळं प्रभावित होतं. अनेक ज्येष्ठ नागरिक म्हणतात, आता आयुष्य उरलं किती आहे, खाऊन टाकू. पण खरं असं आहे की चुकीचं खाल्लं तर आयुष्य उरलेलंच नाही राहणार. चौथा घातक पदार्थ म्हणजे पॅकेज्ड व प्रिझर्व्ड फूड. बिस्किटं, नूडल्स, रेडीमेड स्नॅक्स यात रसायनं आणि प्रिझर्वेटिव्ज इतके असतात की ते शरीराच्या प्रत्येक अवयवावर हल्ला करतात. पचन मंदावलेलं असल्याने हे पदार्थ शरीरात साचतात आणि कॅन्सरसारख्या रोगाची शक्यता वाढते. मित्रांनो, जर तुम्ही आज या पदार्थांपासून थोडं दूर राहिलात तर तुमची मुलं, नातवंड, कुटुंब तुम्हाला जास्त काळ निरोगी पाहतील. तुम्ही फक्त जगणार नाही तर खरं आयुष्य उपभोगणार आहात. हा तर फक्त पहिला भाग आहे. अजून बरेच धोकादायक पदार्थ आहेत जे वयाच्या साठीनंतर स्पर्शही करू नयेत. पुढच्या भागात आपण पाहू कोणते पदार्थ शरीरात हळूहळू विषारी परिणाम करतात आणि त्यापासून सुटका कशी करायची. मित्रांनो, भाग एकमध्ये आपण पाहिलं की तळकट, गोड, मीठ जास्त असलेले आणि पॅकेज पदार्थ किती धोकादायक आहेत. पण इतक्यावर थांबत नाही. अजून काही पदार्थ आहेत जे शरीराला आतून हळूहळू विषारी करतात. साठ वर्षानंतर हे खाल्ले तर त्याचा परिणाम लगेच करत नाही, पण हळूहळू आजार घर करून बसतात. पहिला घातक पदार्थ म्हणजे लाल मांस, red meat. Mutton, beef, pork या सगळ्या प्रकारात संतृप्त फॅट इतकं जास्त असतं की ते शरीराच्या रक्तवाहिन्या जॅम करतं. वय वाढलं की पचनशक्ती कमी होते, त्यामुळे हे मांस व्यवस्थित न पचता आतड्यात कुजत राहतं आणि तिथून विषारी पदार्थ रक्तात जातात. यामुळे हृदयविकार, कॅन्सर आणि गाऊटसारखे आजार निर्माण होतात.
दुसरा म्हणजे प्रोसेस्ड मीट, सॉसेज, सलामी, बेकन. यामध्ये नायट्रेट्स आणि प्रेझर्वेटिव्ज इतके जास्त असतात की ते कर्करोगाचा धोका वाढवतात. डब्ल्यू एच ओनेही याला थेट कॅन्सर होण्याचं कारण म्हटलंय. साठ वर्षानंतर शरीरात रोगप्रतिकार शक्ती कमी होते, त्यामुळे या गोष्टी अजून धोकादायक ठरतात. तिसरा पदार्थ म्हणजे व्हाईट ब्रेड, मैद्याचे पदार्थ. मैदा म्हणजे रिकामं अन्न, यात पोषणमूल्य शून्य असतं, पण साखर खूप जास्त. रोज ब्रेड, पाव, बिस्किटं खाल्ली तर वजन वाढतं, साखर वाढते आणि पोटावर चरबी जमा होते. वयाच्या साठीनंतर ही चरबी म्हणजे हृदयविकाराला खुलं आमंत्रण आहे. चौथा घातक पदार्थ म्हणजे गॅसवाले शीतपेय व एनर्जी ड्रिंक्स. लोक समजतात की हे प्यायल्याने ताजेतवाने वाटतं, पण खरं तर यात साखर, कॅफेन आणि आम्ल इतकं जास्त असतं की हाडं कमकुवत होतात, कॅल्शियम कमी होतं आणि हृदयावर ताण येतो. अनेकांना वाटतं हे फक्त तरुण लोकांनाच घातक आहे, पण प्रत्यक्षात वृद्धांमध्ये याचे परिणाम जास्त गंभीर असतात. पाचवा म्हणजे अत्याधिक चहा आणि कॉफी. या वयात कॅफेनचं प्रमाण वाढलं की निद्रानाश, हृदयाची धडधड आणि ॲसिडिटी इतकी वाढते की पोट नेहमी दुखतं. दिवसाला एक ते दोन कप ठीक आहे, पण पाच ते सहा वेळा चहा घेणं शरीरासाठी विषासारखं आहे. सहावा पदार्थ म्हणजे तयार सूप पावडर, इन्स्टंट नूडल्स आणि पॅकेज स्नॅक्स. यात एम एस जी म्हणजे मोनोसोडियम ग्लुटामेट नावाचं रसायन असतं, जे मेंदूच्या पेशींवर थेट परिणाम करतं. साठ वर्षानंतर मेंदूचं आरोग्य आधीच नाजूक असतं, स्मरणशक्ती कमी होऊ लागते आणि अशा पदार्थांमुळे अल्झायमर, पार्किन्सनसारखे रोग पटकन वाढतात. सातवा म्हणजे दारू आणि तंबाखू. या दोन गोष्टींमुळे होणारं नुकसान वेगळं सांगायलाच नको. साठ वर्षानंतर याचा एक थेंबही शरीर सहन करू शकत नाही. यामुळे यकृत निकामी होणं, रक्तदाब वाढणं, स्मरणशक्ती जाणं आणि कॅन्सर होणं हे निश्चित आहे. मित्रांनो, यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे की हे पदार्थ दिसायला आकर्षक आहेत, चविष्टही वाटतात, पण आतून शरीराचं हळूहळू नुकसान करतात. जर तुम्ही आजच ठरवलं की हे पदार्थ बंद करायचे, तर पुढची दहा पंधरा वर्ष तुम्ही जास्त निरोगी जगू शकता. आता पुढच्या भागात आपण पाहू वयाच्या साठीनंतर कोणते पदार्थ गुपचूप हाडं, हृदय आणि मेंदू कमकुवत करतात आणि कोणत्या छोट्या सवयींमुळे मोठे आजार होतात. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की तेलकट, गोड, प्रोसेस्ड आणि रसायनं भरलेले पदार्थ कसे हळूहळू शरीराचं नुकसान करतात. पण काही पदार्थ आणि सवयी अशा आहेत की लोक त्यांना साधं समजतात, पण प्रत्यक्षात ते गुपचूप हाडं, हृदय आणि मेंदू कमकुवत करतात. चला तर पाहूया. सर्वप्रथम बोलू जास्त पांढऱ्या तांदळाबद्दल. अनेकांना वाटतं की भात हलका आहे, पण पॉलिश केलेला पांढरा तांदूळ म्हणजे फक्त स्टार्च. यामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढते आणि लवकरच थकवा, चक्कर येणे आणि डायबिटीसची लक्षणं दिसू लागतात. साठ नंतर अशा प्रकारचा भात रोज खाल्ला तर ऊर्जा कमी होते आणि वजन वाढतं. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त बटाट्याचे पदार्थ. बटाट्यात स्टार्च प्रचंड प्रमाणात असतो. फ्रेंच फ्राईज, वेफर्स, भजी, कटलेट्स हे तर आणखी धोकादायक.
वृद्धावस्थेत जास्त स्टार्च म्हणजे रक्तदाब, साखर आणि पचनाचे विकार. हळूहळू पोट फुगलेलं राहायला लागतं आणि चालणं बसणं अवघड होतं. तिसरा गुपचूप घातक पदार्थ म्हणजे जास्त दुग्धजन्य पदार्थ, विशेषतः मलाई, बटर, चीज, तूप. हे पदार्थ मर्यादेत शरीरासाठी चांगले आहेत, पण साठ नंतर जास्त प्रमाणात खाल्ले तर कोलेस्ट्रॉल वाढवतात आणि हृदयविकाराची शक्यता अनेक पटींनी वाढवतात. शिवाय या वयात पचनशक्ती कमी असल्याने जास्त चरबी शरीरात साचून राहते. चौथी चुकीची सवय म्हणजे पाणी कमी पिणं. हे जरी पदार्थ नाहीत तरी ही सवय सर्वात मोठा शत्रू आहे. साठ नंतर तहान लागण्याची भावना कमी होते, त्यामुळे लोक कमी पाणी पितात. पण शरीरातील प्रत्येक पेशीला पाण्याची गरज असते. पाणी कमी झालं की बद्धकोष्ठता, लघवीचे विकार, मूत्रपिंडातील खडे आणि डोकेदुखी कायमची साथीला लागते. पाचवा मुद्दा म्हणजे जास्त मीठ असलेले स्नॅक्स, जसे की फरसाण, चिवडा, खारे शेंगदाणे. लोकांना वाटतं थोडंसं खाल्लं तर चालेल, पण रोज रोज खाल्लं तर त्यातलं मीठ आणि तेल शरीराची वाट लावतात. वृद्धावस्थेत हाडं आधीच कमकुवत असतात, त्यात हे पदार्थ हाडांमधील कॅल्शियम कमी करून ऑस्टिओपोरोसिस आणखी वाढवतात. सहावा गुपचूप घातक घटक म्हणजे जास्त कॅफीन आणि मद्य एकत्र घेणं. अनेकांना सवय असते, रात्री झोपायच्या आधी मद्य, सकाळी उठल्या उठल्या चहा किंवा कॉफी. हे कॉम्बिनेशन शरीराच्या नर्व्हस सिस्टीमला पूर्णपणे थकवून टाकतं. यामुळे हातपाय थरथरणं, स्मरणशक्ती कमी होणं, हृदयाची धडधड वाढणं हे सगळं कायम चालू राहतं. सातवी सवय म्हणजे रात्री उशिरा खाणं. साठ नंतर पचन मंदावलेलं असतं. जर रात्री उशिरा भारी जेवण केलं तर ते अन्न पचत नाही, पोट फुगलेलं राहतं आणि दुसऱ्या दिवशी थकवा जाणवतो. त्याचा दीर्घकालीन परिणाम म्हणजे फॅटी लिव्हर, ॲसिडिटी आणि हृदयावर ताण. मित्रांनो, हे सगळं ऐकून कदाचित तुम्हाला वाटेल, मग खायचं काय? पण खरं असं आहे की चुकीचे पदार्थ कमी केल्यावरच योग्य पदार्थांचा फायदा होतो. तुम्ही जर आजच ठरवलं की हे गुपचूप शरीर कमकुवत करणारे पदार्थ आणि सवयी टाळायच्या, तर पुढचं आयुष्य खूप हलकं, ताजेतवानं आणि निरोगी होऊ शकतं. आता पुढच्या भागात आपण पाहू की साठ नंतर कोणते पदार्थ टाळल्यावर आयुष्य खरंच कसं बदलू शकतं, म्हणजे पश्चाताप टाळून उरलेली वर्ष आनंदाने जगता येतील. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की कोणते पदार्थ वयाच्या साठीनंतर घातक आहेत. तेलकट, गोड, प्रोसेस्ड फूड, लाल मांस, जास्त मीठ, शीतपेय, मैदा आणि अशा बऱ्याच गोष्टी. आता प्रश्न येतो, जर आपण हे सगळं टाळलं तर काय बदल होतो? खरंच आयुष्य बदलतं का? चला, यावर खुलं बोलूया. सर्वप्रथम हृदयाचं आरोग्य. जेव्हा तुम्ही तेलकट, तळकट आणि कोलेस्ट्रॉल वाढवणारे पदार्थ टाळता, तेव्हा रक्तवाहिन्या मोकळ्या राहतात, हृदयाला जास्त ताण येत नाही. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. अनेक वृद्ध लोक जे औषधं घेत घेत थकले आहेत, त्यांना फक्त आहारात बदल केल्याने दिलासा मिळालाय.
दुसरं म्हणजे मूत्रपिंडाचं आरोग्य. जास्त मीठ, प्रिझर्व्ड फूड आणि कमी पाणी हे तिघं मिळून मूत्रपिंडाची वाट लावतात. पण जर तुम्ही ह्या गोष्टी थांबवल्यात तर मूत्रपिंड हलकं राहतं, लघवी सुरळीत होते, खडे होण्याची शक्यता कमी होते, डायलिसिसची वेळच येत नाही. तिसरा बदल म्हणजे साखरेवर नियंत्रण. साठ नंतर डायबिटीस हा कायम सोबतीला असतो, पण जर तुम्ही गोड पदार्थ, मैद्याचे पदार्थ, पांढरा भात कमी केलात तर रक्तातील साखर हळूहळू नियंत्रणात राहते. त्यामुळे डोळ्यांवर परिणाम कमी होतो, मूत्रपिंड वाचतात आणि पायातली सुन्नपणा कमी होते. चौथं म्हणजे हाडं आणि स्नायूंचं आरोग्य. गॅसवाले पेय, जास्त मीठ आणि प्रोसेस्ड स्नॅक्स हाडांमधील कॅल्शियम कमी करतात. हे टाळल्यावर हाडं बळकट राहतात, ऑस्टिओपोरोसिस कमी होतो. तुम्ही चालू शकता, जिने चढू शकता, नातवंडांसोबत खेळू शकता. आयुष्याची मजा तेव्हाच आहे जेव्हा शरीर हलकं आणि ताकदीचं असतं. पाचवा मोठा बदल म्हणजे मेंदूचं आरोग्य. जास्त M S G, alcohol, caffeine हे टाळल्यावर स्मरणशक्ती जास्त काळ टिकते. साठ नंतर विस्मरण हा सर्वात मोठा शत्रू आहे, पण योग्य आहार घेतल्याने मेंदूला ऑक्सिजन जास्त मिळतो आणि नर्व्हस सिस्टीम शांत राहते. त्यामुळे अल्झायमर्स, पार्किन्सनसारखे आजार उशिरा होतात किंवा टळतातही. सहावा बदल म्हणजे पचन सुधारतं. रात्री उशिरा खाणं, तळकट खाणं, मैद्याचे पदार्थ खाणं हे टाळल्यावर पचन हलकं होतं, बद्धकोष्ठता कमी होते, पोट फुगत नाही आणि सकाळी ताजेतवाने उठता येतं. आणि सातवा सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे आनंद आणि आत्मविश्वास. हो, हे खरं आहे. जेव्हा शरीर हलकं, तंदुरुस्त आणि रोगांपासून दूर राहतं तेव्हा मनही आनंदी राहतं. नातवंडांसोबत खेळताना दम लागत नाही, प्रवासाला जाताना त्रास होत नाही आणि प्रत्येक दिवस जगताना पश्चाताप वाटत नाही. मित्रांनो, वयाच्या साठीनंतर आयुष्य संपत नाही, खरं आयुष्य सुरू होतं, पण ते आरोग्यदायी असलं पाहिजे. म्हणूनच हे पदार्थ ताबडतोब थांबवा. आज निर्णय घेतलात तर उद्याचं आयुष्य जास्त निरोगी असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. पुढेही मी तुम्हाला आरोग्य, आहार आणि जीवनशैलीबद्दल बदल घडवणारी माहिती आणत राहीन. तुमचा एक सबस्क्राईब मला प्रेरणा देईल आणि तुम्हाला निरोगी आयुष्य जगण्यासाठी नवी दिशा देईल. चला तर मग आजपासून योग्य खाण्याची सवय लावूया आणि उरलेलं आयुष्य पश्चाताप न करता आनंदाने जगूया.